लापूर आज तालुक्याचा कुरस्थितीचा आपण दौरा केला आहे आज दिवसभर आमदार साहेबांनी संजू बाबा आणि महेंद्र आणि सगळे शेतकरी सगळ्या भागामध्ये विशेषतः शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे बऱ्याच ठिकाणी वड्यांनी आपलं पात्र बदलून शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे आणि नॅशनल हायवेची काही कामं झालेली आहेत राजुरी गावामध्ये वरड गावामध्ये विशेषतः चांगलाच फट्टा गावाला बसलेला आहे कारण का तिथं जिथं पाण्याला आउटलेट पाहिजे होतं नाल्यांना तिथं योग्य रीतीनं आउटलेट न दिल्यामुळं मोठ्या प्रमाणावर नुस नुकसान त्या ठिकाणी नागरिकांचं झालेलं आहे शेतीचं नुकसानही प्रचंड प्रमाणात झालेलं आहे प्रशासनाबरोबर आम्ही दोघांनी चर्चा केल्यानंतर प्रशासनं आपले पंचनाम्याची कामं हो युद्धपातळीवर सुरू केलेली आहेत आम्ही शासनाकडे मागणी करून जास्तीत जास्त नुकसान भरपाई कटू तालुक्यातील शेतकऱ्यांना विशेषतःपटन शहरातील नागरिकांना जे नदी काठला आहे या सगळ्यांना नुकसान भरपाई कशी जास्तीत जास्त मिळवून देता येईल आणि कायमस्वरूपी उपाययोजना कशा निर्माण करता येईल या दृष्टिकोनातून शासनाला विनंती करणार आहे खेडेगावातून बऱ्याच ठिकाणी ब्रिजेस नुकसान खूप झालेलं आहे अनेक गावांचा एकामेकाशी संपर्क तुटलेला आहे त्या दृष्टिकोनातून सुद्धा मोठे ब्रिजेस बांधण्याच्या दृष्टिकोनातून शासनाकडे करणार आपण स्थानिक प्रशासन साहेब काय नक्की निर्देश दिले किंवा काय सूचना दिले तहसीलदार साहेबांना सूचना दिलेल्या आहेत की लवकरात लवकर पंचनामे करावे ज्या गावातून कमी नुकसान झालेलं आहे तिथले अधिकारी उचलून ॉट करून ज्या भागात जास्त नुकसान झालेलं आहे तिथले पंचनामे लवकरात लवकर पूर्ण व्हावे या दृष्टिकोनातून नियोजन करावं आणि जिथं एक पूल वाहून गेलेले आहेत जिथं पूल मोठे करायला लागतील नॅशनल हायवेचे जे विषय ते सगळे विषय रेकॉर्डवरती आणायला जेणेकरून शासनाकडे मागणी करताना त्याला काहीतरी पुरावा पाहिजे या दृष्टीकोनातून सूचना केल्या पलटणच्या जनतेला काय आपण आव्हान करताल या आपत्तीच्या प्रसंगा प्रसंगी प्रसंगी सगळ्यांनी सावधगिरी बाळगावी जनतेला प्रशासन काम करते आहे आणि प्रशासना जे आव्हान करतं आहे त्या प्रशासनाला आपण साथ दिली पाहिजे आणि सहकार्याची भूमिका ठेवून राहिलं पाहिजे नक्कीच प्रशासन योग्य ती कारवाई करून सगळी मदत करेल